सुस्वागतम सुस्वागतम. मुलांनो नमस्कार. आज आपण इयत्ता चौथीतील परिसर भाग एकमधील धडा अकरावा, धड्याचं नाव आहे पाहूया तरी शरीराच्या आत. या धड्यामध्ये काय काय आहे त्यात आपण पाहूया. तर हे आहे मुलाचे चित्रे. या मुलाला कोणकोणते अवयव आहेत बघा. डोके आहे, हात आहे, छाती आहे, छातीच्या खाली पोट आहे आणि पाय आहे. शरीराच्या आत काय असतं आपल्या? तर फक्त हाडांचा सापळा असतो. डोक्यापासून अगदी पायापर्यंत फक्त हाडांचा सापळाच आपल्या शरीरामध्ये असतो. आता या शरीराच्या आत वेगवेगळ्या पोकळ्या असतात. शिरोपोकळी, वक्षपोकळी, उदरपोकळी आणि त्याच्या खाली आहे कटीपोकळी. आपल्या शरीराच्या आत वेगवेगळे अवयव असतात. त्यातला पहिला आहे मेंदू, दुसरा छातीकडे असतो हवेने भरलेल्या पिशव्या, त्याला फुफ्फुसे म्हणतात, आणि मध्ये लाल रंगाचं आहे ते आपलं धडधडणारं हृदय. त्यानंतर आपल्या उदरपोकळीमध्ये असतं तोंडाकडून आलेली अन्ननलिका, अन्न साठवणारं जठर आणि छोटे आणि मोठे आतडे. आता मुलांनो, तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की हे सगळे अवयव आपल्या या शरीराच्या पोकळीमध्ये अगदी व्यवस्थित आणि न पडणाऱ्या अवस्थेमध्ये चपखलपणे कसे काय बसत असतील, ते खाली का नाही पडत, ते आता आपण नीट समजून घेऊया. त्यासाठी हे चित्र बघा. बरणीमध्ये बिस्किटं भरलेली आहेत. बरणी पालथी केल्यानंतर सगळी बिस्किटं बाटलीच्या तोंडाकडे आली, म्हणजे ती डिस्टर्ब झाली, हलली पोकळी असल्यामुळे. आता ह्या चित्रामध्ये बिस्किटाचा पुडा आहे, पॅक असल्यामुळे बिस्किटं पडत नाही आहेत, पण खाली जे चित्र आहे त्यामध्ये बिस्किटं पडू शकतात कारण त्याचं आवरण निघालेलं आहे. याला कारण आहे शि वेगवेगळ्या आपल्या शरीरातल्या पोकळ्या. आता पहिली आहे शिरोपोकळी, दुसरी आहे वट वक्षपोकळी, तिसरी आहे उदरपोकळी आणि सगळ्यात शेवटी आहे ती कटीपोकळी. आता या पोकळ्यांमध्ये वेगवेगळे अवयव कोणकोणते असतात? तर पहिला आहे मेंदू. तर हा जो शिरोपोकळीमध्ये व्यवस्थित अगदी सुरक्षित आपल्या शरीरामध्ये असतो. दुसरा आहे वक्षपोकळीमधली फुफ्फुसे आणि मध्यभागी दिसतो ते आपलं धडधडणारं हृदय. त्यानंतर उदरपोकळीमध्ये असतं अन्ननलिका तोंडाकडून आलेली, जठर असतं अन्न साठवण्यासाठी आणि पचनासाठी असतात लहान आणि मोठी आतडे.
आता आपण या घटकावरची जरा उजळणी करूया. त्यासाठी जोड्या लावा बघूया. पहिला शब्द आहे शिरोपोकळी, दुसरा शब्द आहे वक्षपोकळी आणि तिसरा शब्द आहे उदरपोकळी. आता शिरोपोकळीमध्ये आपल्या शरीराचा कोणता अवयव असतो? तर मेंदू असतो. वक्षपोकळीमध्ये फुफ्फुसे आणि हृदय असतात. उदरपोकळीमध्ये जठर असतं, लहान आणि मोठे आतडे असते. तर मुलांनो, हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, घटक पक्का करा. पुढच्या तासाला आपण बघूया या अवयवांचा आपल्या शरीराला काय काय फायदा होतो. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.